तुम्ही ज्यावेळेस आलात इंडस्ट्रीमध्ये, आज अशा आवर्जून कोणत्या दोन मित्रांचा, मैत्रिणींचा उल्लेख करावा असा वाटेल तुम्हाला, की जे तेव्हाही तुमच्या बरोबर होते, तुमच्या कठीण काळामध्ये सुद्धा आणि आत्तापर्यंत ते तुमच्या बरोबरच आहेत?
माझा ना एक तर पहिलेपासून ग्रुप हा कायम खूप मोठा अ, प- मित्रपरिवार आहे माझा पहिलेपासून. म्हणजे नाशिकपासून नाशिकपासून म्हणजे शाळेतले मित्रही आम्ही अजून टचमध्ये आहोत सगळे.
नाशिकपासूनचे सगळे मित्र. अरे वाह!
कॉलेजमधले मित्र आहोत किंवा मी जॉबला असतानाचे आमचे सगळे मित्र, आम्ही सगळे सगळे टचमध्ये आहोत आम्ही.
हं.
पण ह्या सगळ्यामध्ये ना आवर्जून मला एका व्यक्तीचं म्हणजे आज तुम्ही तो विषय काढला तर मला एक सांगावंसं वाटेल. माझे बेसिकली कॉलेजमधले सिनियर आणि माझे ऑफिसमधले एक्स बॉस, म्हणजे माझे इमिजिएट बॉस
हां.
प्रवीण कमळे नाव आहे त्यांचं. तर ते मी जॉबला असताना सुद्धा त्यांनी मला इतका नाटक आणि या गोष्टीकरता कायम सपोर्ट करणं, कारण नाटक मग मी तालमी संध्याकाळ असायच्या, सो साडेनऊ ते सहा नॉर्मली ऑफिस असतं, पण सहा म्हणजे सहाला आपण निघत नाही, काही ना काही कामं असतात, सो थोडी एक्सटेंड होतात. पण मला आठवतं मी पाच एकोणसाठला मी बटनावरती माझा बोट असायचा की आता मला जायचं आहे सहा वाजता, कारण मला माहिती आहे सव्वा सहाला मला तालमीला पोचायचं काही करून.
हो. <chuckles>
सो त्यांनी कायम त्या गोष्टीकरता मला सपोर्ट केला. कधीही मला असं नाही म्हटलं की तू कसं काय झाला सहा वाजता. म्हणजे वेळप्रसंगी कधी मला शॉर्ट लिव्ह असेल की चार वाजताच मी गेलोय, कधी प्रयोगांना सुट्टी हवी आहे, ओके सुट्टी घे, काय हवं, अशा असंख्य गोष्टी त्यांनी कायम सपोर्ट केला आहे त्या गोष्टींकरता. सो मला फार ते म्हणजे त्यांचं एक म्हणजे काय म्हणू मी, thank you हा शब्द फार लहान आहे खरं तर, कारण मी इथवर येऊ शकलो हे त्या सगळ्या गोष्टींवर पण फार अवलंबून आहे. जर त्यांनी तेव्हा मला सपोर्टच नसता केला त्या गोष्टींकरता तर मग मी तेव्हा नाटक सोडून दिलं असतं आणि मग पुढे मी आलोच नसतो.
बरोबर. बरोबर.
पण तो तेव्हा त्यांचा सपोर्ट आणि इव्हन अजून पण ते म्हणजे तेवढाच त्यांना सपोर्ट आहे. म्हणजे आज आता पाच वर्ष मी ही मालिका करतोय आणि म्हणजे पाच वर्षापूर्वी ज्याला कुणी ओळखत नव्हतं अक्षयला, सो आज एक महाराष्ट्रामध्ये बरीच लोक आज ओळखतात की आहे कोणीतरी आणि एक काम करतोय म्हणून. आजही मला सरांचा कायम म्हणजे मध्ये आधी फोन असतो, तुला कधीही काही लागलं मला कधीही फोन कर.
किती छान.
हां हां कुठल्याही गोष्ट आर्थिक असो, मानसिक, काही काही हेल्प लागली तुला कधीही मला कॉल कर. मला काय वाटतं आपण मदत घेणं न घेणं हा फार दूरचा विषय आला, पण एखाद्या व्यक्तीने आपल्याकरता पाठीशी खंबीरपणे असं उभं राहणं,
हं. ते मी आहे हे वाक्यच खूप आपल्याला ती ती ऊर्जा देऊन जातं खूपदा.
यात सगळं आलं ना. म्हणजे मला माहिती आहे आज की हो एक व्यक्ती माझ्याकरता आहे की मी त्यांना रात्री अगदी दोन तीन वाजता कधी फोन केला तर माझा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे किंवा मला जी हवी ती हेल्प मिळणार आहे, जी कुठल्याही स्वरूपात असेल ती, not only financial, कुठल्याही स्वरूपात असेल ती मदत.
हं.
तर हा एक कॉन्फिडन्स तुम्हाला त्या व्यक्तीकडून मिळतो. सो त्या व्यक्तीचा एक माझ्या आयुष्यात फार एक इम्पॉर्टंट एक स्थान आहे. म्हणजे म्हणजे एक खूप मस्त किस्सा आहे खरं तर. आता आपण आज असं गप्पा मारतो म्हणतो निघता निघता निघाला. आमचं ना एक नाटक होतं, मी जॉबला असताना मी एक नाटक करायचो, तर तेव्हा सगळं प्रायोगिक नाटक, व्यावसायिक, म्हणजे फेस व्हॅल्यूज नव्हती, तर आम्हाला बघायला कोण येणार तेव्हा? कारण नॉर्मली आपण नाटक किंवा हे बघताना कोण काम करतं या अनुषंगाने आपण बघायला जातो, पण तेव्हा आम्हाला कोणी ओळखत नव्हतं. सो आम्ही एक आमचं नाटक, आमचा प्रयोग लागला लावला होता आणि तोही आमच्याच एक ओळखीचे, म्हणजे माझेच एक इमिजिएट दुसरे एक बॉस होते. सो त्यांनी तो प्रयोग लावला आणि आता यांना माहिती होतं प्रवीण सरांना की आता ह्याच्यामध्ये लॉसचे चान्सेस खूप जास्त आहेत, कारण कोण बघायला येईल मला माहीत नाही. सो ज्यांनी कोणी पैसा लावलाय त्याचंही वाया नको जायला आणि माझी क्रेडिबिलिटी हे नको व्हायला की नको निघून जा, की नेक्स्ट टाइम परत कोणी विश्वास ठेवून हे करेल का. सो ते म्हण कायम सांगत होते की नाही तू बघ, सांभाळ, काय लागतं काय नाही मला सांग, हेल्प कर, हेल्प करतो मी. पण प्रयोग झाला आणि प्रयोगाला ना म्हणजे रिस्पॉन्स पण व्यवस्थित होता आणि अचानक एक जवळपास म्हणजे कसं सांगू तुम्हाला मी, तेव्हा तिकीटचे अमाऊंट होते एक शंभर दीडशे रुपये तिकीट अशी अमाऊंट होती, पण अचानक कोणीतरी ना एक सात हजार रुपयाची तिकीट विकत घेतली तेव्हा.
ओह!
सो मग ती जवळपास किती झाली, पन्नास साठ तिकीट झाली तेव्हा ती. आम्ही खुश होतो की विंडोला साठ सत्तर तिकीट ग्रुप बुकिंग आलं, प्रयोग छान झाला, तेही लॉस महिना होते ज्यांनी प्रयोग लावला, आम्ही पण खुश प्रयोग. पण मला नंतर कळलं की ही सत्तर तिकीट त्यांनी विकत घेतली होती आणि त्यांनी आजपर्यंत मला सांगितलेलं नाही की मी तिकीट विकत घेतली.
ओह!
हे त्यांनी ज्याला पाठवलं होतं तो माझा मित्र होता, त्यांनी मला सांगितलं अरे सरांनी तिकीट विकत घेतली आहेत, पण ते मला म्हणत की सांगू नकोस त्याला म्हणून. आणि आजपर्यंत त्यांनी मला सांगितलेलं नाही ही गोष्ट. आता या गोष्टीला जवळपास आता ही पाच सहा सात आठ वर्ष आली, पण अजून त्यांनी सांगितलेलं नाही मला की तिकडे मी आता कदाचित त्या इंटरव्ह्यूतून त्यांना कळेल की मला माहिती आहे.
खूप वर्ष झाली आता. त्यांना समजेल की तुम्हाला माहिती आहे.
तर हे अशा सगळ्या गोष्टी आहेत. सो अशी अनेक माणसं तुमच्या आयुष्यामध्ये असतात की जी वेळोवेळी तुमच्या पाठीशी उभी राहतात आणि त्यांच्यामुळे तुम्ही जा, म्हणजे तुमचा प्रवास कधीच एकट्याचा नसतो. म्हणजे तुम्ही निघता एकटे प्रवासाला, पण ती प्रत्येक टप्प्यावर ती माणसं तुम्हाला जोडली जातात आणि ती माणसं तुम्हाला अलगदपणे पुढच्या टप्प्यापर्यंत पोहोचवतात.
बरोबर.
सो म्हणजे मी स्वतःला नशीबवान समजतो की मला आयुष्याच्या ना म्हणजे प्रत्येक टप्प्यावर खूप योग्य माणसं योग्य वेळी भेटत गेली आणि त्यांच्यामुळे खरं तर आज मी इथवर आलो आहे. सो हे श्रेय माझ्या एकट्याचं नाही इथवर येण्याचं आहे, खूप जणांचं आहे. फॅमिली तर ऑफकोर्स कायम सपोर्टला आहे, बायको कायम सपोर्टला आहे, आजी खूप कायम सपोर्टला होती, पण तेवढेच मित्र पण सपोर्टला आहेत. आणि असं मी तुम्हाला सांगितलं आता की मित्र माझे माझे सिनियर कॉलेजमधले, ऑफिसमधले माझे इमिजिएट बॉस, असं सगळंच म्हणजे इतकी सगळी लोकं आज कायम पाठीशी उभी आहेत, म्हणून एक धीर मिळतो, एक मोटिवेशन मिळतं आणि एक उत्साह मिळतो काम करण्याचा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.